सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. सतेज फायटर इचलकरंजीच्या वतीने आज इचलकरंजी महानगरपालिकेवर सजा ए कालापाणी कावड मोर्चा काढून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय परिसरातील नागरिकांनी आंदोलन केले. या आंदोलनात पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करून धारेवर धरले. काळे पाणी येण्याचे दोन दिवसात बंद नाही झाले तर गनिमी काव्याने आयुक्तांच्या वर काळ्या पाण्याचे शिंतवडे मारले जातील, असा सज्जड इशारा संतोष कांदेकर यांनी दिला. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय परिसरात गत काही दिवसापासून नळाला गटारीचे सांडपाणी येत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकात तीव्र संताप व्यक्त होत आहे. मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. दरम्यान कावड मोर्चा घेऊन आंदोलक महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर काळे पाणी फेकणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाला मिळाली आणि त्यांनी चोख बंदोबस्त लावला. यावेळी आंदोलक चांगलेच आक्रमक झाले होते. त्यांची समजूत काढत व पाणी पुरवठा विभागाचे कनिष्ठ जल अभियंता बाजी कांबळे यांच्याशी पोलीस प्रशासनाने संवाद घडवून आणला. यावेळी आंदोलकांनी गोंधळी गल्ली, ज्ञानेश्वर गल्ली तसेच आजूबाजूच्या परिसरात गेले कित्येक दिवस नळाचे येणारे पाणी दुर्गंधीयुक्त काळे पाणी येत आहे. कित्येक वेळा तक्रारी करूनही त्यावर ठोस उपाययोजना होत नाहीत. काळ्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने याबाबत तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली. त्यावर प्रशासनाकडून पाणी पुरवठा विभागाकडून दुरुस्ती करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र नागरिक खुदाई करण्यास मनाई करत आहे. नागरिकांनी दुरुस्ती कामाला सहकार्य करावे असे आवाहन केले. तसेच चार दिवसात दुरुस्तीचे काम पूर्ण करून नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी देऊ असे आश्वस्त केले. आंदोलनात संतोष कांदेकर, रोहिणी पोतदार, अनिता भिसे, तुलसी पाचंगे, मंगल वासुदेव, विद्या अग्रवाल, सुप्रिया विटेकरी, कमल इंगवले, रेखा लोले, पांडुरंग पवार, माणिक सावंत, अशोक सावंत, बाळकृष्ण लोले, मंगल सावंत, इस्माईल मकानदार, योगेश चव्हाण आदींसह नागरिक उपस्थित होते.
आयजम परिसर ठिकाणी असणाऱ्या गोंधळी गल्लीत, ज्ञानेश्वर गल्लीत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये घोडकेनगर असू दे, तसेच जे सातपुते गल्ली आहे आणि पूर्ण गोकुळ चौक, नारळ चौक या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आणि गेली दोन तीन महिने झालं काळं पाणी यायला लागलंय. कित्येक वेळा त्यातले नागरिकांनी फोन केला, काही जणांनी निवेदनं दिली, तरी त्यावर चर्चा होत नाही. म्हणून आज सतेज फायटरच्या वतीनं कावड घेऊन आम्ही हे पाणी या अधिकाऱ्यांना पाजण्यासाठी म्हणून आलेलं आहे. जर त्वरित जर आजच्या आज त्याचा निदान जर लागला नाही तर आम्ही आयुक्तांच्या ठिकाणी जाऊन हे काळं पाणी त्यांच्यावर शिंपडल्याशिवाय राहणार नाही, एवढं निवेदन देण्यासाठी म्हणून आज शांततेच्या मार्गावर रणरागिणींना घेऊन मी आलेलो आहे.